नमस्कार, आपण पाहत आहात lokanksha news.
जबरदस्तीने धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला तर महालक्ष्मीचा प्रसाद दिला जाणार जाईल, असे प्रतिपादन आमदार गोपीचंद पडळकर यांनी आज केले आहे. सकल हिंदू समाज बीड जिल्ह्याच्या वतीने हिंदू जन आक्रोश मोर्चाचे आयोजन आज करण्यात आले होते. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, मिलिंद भाऊ एकबोटे, संग्राम बापू भंडारे यांच्या प्रमुख उपस्थितीत सिद्धिविनायक कॉम्प्लेक्सच्या भव्य प्रांगणात सकल हिंदू समाज बीडच्या जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गोपीचंद पडळकर यांनी हिंदू समाजावर चाललेल्या अन्याय अत्याचाराचा पाढाच वाचला. ते म्हणाले.
की जर तुम्ही धर्मांतरण जबरदस्तीनं करण्यासाठी जर आमच्या गावात आला तर तुम्हाला आम्ही महालक्ष्मीचा प्रसाद देऊन पाठवल्याशिवाय माघारी राहणार नाही. आता महादेवीचा प्रसाद म्हणल्यावर काय तर वादग्रस्त विधान म्हणता येणार नाही का? म्हणता येईल हा? पण तो प्रसाद तुम्ही द्या, कसा द्यायचा तो तुम्हाला माहित आहे, पण तो दिला पाहिजे. अरे धर्मासाठी जगू आपण, काय आहे? एकच जगामध्ये काय परिस्थिती आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब म्हणले होते फाळणी करताना, एकोणीसशे चाळीस ला त्यांनी पुस्तक लिहिलं आहे, Thoughts on Pakistan, Partition of India. अगोदरच पुस्तक लिहिले. माणूस किती हुशार असेल बघा. त्यांनी सांगितलं होतं जर फाळणी करायची म्हणली तिकडचे हिंदू इकडे आणा, इकडचे मुसलमान तिकडे पाठवा. म्हणजे बाबासाहेबांचं वाक्य आहे. त्यांना माहित होतं या भारतामध्ये जर शांतता ठेवायची असेल तर ह्यांची रेल्वे भरून तिकडे गेली पाहिजे आणि तिकडची आपली रेल्वे भरून इकडे आली पाहिजे. हे त्यांनी एकोणीसशे चाळीस ला लिहिलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपण स्वतंत्र झालोय. आणि परत माझ्यावरती टीका, गोपीचंद पडळकरची जीभ घसरली. अरे पुस्तक वाचा की मी माझ्या अंगचं सांगत नाही, मी माझ्या मनाचं सांगत नाही, महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेल्या पुस्तकातलं मी सांगतोय. तरी पण गोपी जीभ पुढे घसरते. अरे त्यांचं जर आज ऐकलं असतं महामानव बाबासाहेबांचं तर आज आम्हाला हिंदू मोर्चा काढायची गरजच पडली नसती मित्रांनो. गोरक्षक व्हायचीच गरज पडली नसती, इथं कोण नसतं तर. काश्मीर मधली परिस्थिती बघा, शंभर वर्षापूर्वी एक पण मुसलमान तिथं नव्हता, आज तिथं हिंदू शोधायची वेळ आली आहे. एवढे अन्याय, एवढे अत्याचार, एवढं धर्मांतरण झालंय. अरे जे काश्मीरमध्ये झालं ते आज तुमच्या गावागावात सुरू आहे. आज तुम्ही डोळे झाकले, तुम्ही एकमेकामध्ये भांडताय, एकमेकाचे कपडे काढताय, परंतु वेळ गेली नाही अजून. लक्षामध्ये ठेवा हिंदूनो, जागे व्हा. अखंड जगातल्या लोकांना वाटतंय हिंदू आता जगाची महासत्ता होतोय. आम्ही शाळेत असताना ऐकलं होतं की वीस वर्षानंतर भारत महासत्ता होणार आहे. पण परवा इंग्लंडचे पंतप्रधान आले होते आणि त्यांनी सांगितलं भारत जगातली तिसरी आर्थिक महासत्ता होतोय. भाजपच्या आमदारांनी नाही, भाजपच्या खासदारांनी नाही. आम्ही म्हटलं का मग हे तुटून पडतात सगळे आमच्यावरती की असं तसं. इंग्लंडचा, ज्या इंग्लंडचं आमच्यावरती राज्य होतं त्या इंग्लंडचा पंतप्रधान म्हणतोय भारत जगातली तिसरी महासत्ता होते, म्हणजे देश बदलतोय. हे चोंबड्यानो, देश बदलतोय, त्यांचं नीट स्टेटमेंट ऐका. मागच्या महिन्यात ट्रम्प म्हणतोय मला मोदीजींच्या बरोबर बोलायचं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प म्हणते मला बोलायचं आहे. त्यांनी ते टेरिफ बिरीफ लावलं होतं पंचवीस टक्के पन्नास टक्के. आपला वाघ असा निघाला, ठीक आहे तुझं टेरिफ तिकडं, ह्याने दुसरी जुळणी लावली, ते पळायला लागलं. येडं झालं, येडं झालं, येडं झालं. मी बीडचं सांगत नाही, सगळ्या लोकांना वाटतंय की हिंदू हीच संस्कृती जगाला वाचवू शकते, हिंदू हीच संस्कृती जगाला पुढे घेऊन जाऊ शकते. भारतातली नाही, बाहेरची लोक बोलतायत. पाकिस्तानच्या लोकांच्या तुम्ही युट्यूबला सर्च करून मुलाखती बघा. पाकिस्तानच्या जे शत्रू राष्ट्र आहे तिथली लोक म्हणतायत की हिंदू पद्धती आहे त्याच आम्हाला पाहिजेत, पाकिस्तानमधली लोक. आणि आपल्या दगडी म्हणतोय तुम्ही हिंदू हिंदू कशाला करताय? मला लोक म्हणले अरे तुम्ही म्हणलं अरे ते राजकारण हा दुय्यम भाग आहे. माझा बाप कुठं आमदार खासदार मंत्री होता, बरोबर की नाही? आमदारकी आणि खासदारकी महत्वाची नाही. अरे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी काम केलं, जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी काम केलं, मोगलांनी अनेक वेळा आक्रमण केली, मग त्यांनी मंदिरच का पाडली? मोगलांनी अनेक वेळा आक्रमण केली, त्यांनी मूर्त्यांची तोडफोड का केली? त्यांना माहित आहे तुमच्या आस्थेवरती घाला घातल्याशिवाय तुम्ही नाउमेद होणार नाही. गेल्या दोन तीन महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये घटना घडल्या. पुण्यामध्ये अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे, तिथं एक चांद शेख नावाचा जिहादी गेला आणि मूर्तीवरती त्यानं लघवी केली, मूर्तीवरती असली चाळे केले, त्याचा व्हिडिओ बाहेर आला. यवतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची मोडतोड.
केली तरी तुम्हाला मला लाज वाटत नाही? अरे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला हात घालायची यांची हिंमत कशी काय होते? ते चेक करतायत तुम्हाला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची तोडफोड झाल्यानंतर हिंदू काय रिॲक्ट होतोय, हिंदू उत्तर काय देतोय, हे तुम्हाला चेक करतायत, चेक करतायत. अरे, जर कोणी भडवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपर्यंत आला, पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या मूर्तीपर्यंत आला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या मूर्तीची विटंबना करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे हात कलम केले पाहिजे. ही भूमिका तुमची आणि आमची असली पाहिजे.